भूमाफियांचा कब्जा होत आहे. तुम्ही बघू शकता, आज या ठिकाणी संपूर्ण बांधव त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहे. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घ्या. दादा, काय सांगणार, कुठली जमीन जमीन ही भूमाफियांनी हडप केली आहे आणि काय विषय?
सर्वप्रथम क्रांतीवीर तंटावीर आदिवासी बहुविध सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आज साहेबांना निवेदन देण्यात आले. आमच्या धुळे तालुक्यातील शिरधाणे प्रनेर या गावातील जमीन गट क्रमांक 37 क हा पूर्ण 130 एकरचा पूर्ण आदिवासी गट आहे आणि आवादा सोलर कंपनीने गैरप्रकारे तिथे सोलर प्लांट उभं करतायत. कारण आमच्या आदिवासी संघटना माध्यमातून बरंचसं निवेदन दिलं साहेबांना, तरी त्यांच्यावर काही कारवाई होत नाहीये आणि त्यांना आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना मोबदला सुद्धा भेटत नाहीये. आणि आमच्या आदिवासी शेतकरी त्यांना बोलायला जात आहे, तुम्ही आमच्या जमिनीवर कसं कब्जा करतायत आणि कसं सोलर प्लांट निर्माण करतायत. पण सोलर प्लांटचे कर्मचारी आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना धमक्या देऊन बोलतायत, आमच्याकडे शासनाची परवानगी आहे. शासनाची परवानगी काय आहे? साहेबांना आम्ही निवेदनात नमूद केलं आहे की तुम्ही कसं परवानगी दिलंय ते तुम्ही खात्रीशीर करा आणि जो आमच्या कायदेशीर आमचा हक्क हिसकावण्याचा प्रयत्न केलाय सोलर प्लांट कंपनीवाल्यांनी, त्यांच्या कायदेशीर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा आणि नाही गुन्हा दाखल करत असेल तर आम्ही आदिवासी शेतकरी आणि आमच्या सर्व संस्थेच्या पदाधिकारी समोर आपल्या कार्यालयासमोर उपोषण करून जे काय होईल ते प्रशासन जिम्मेदार राहील, एवढी विनंती करतो.
सर, काय सांगणार, किती लोक त्या ठिकाणी रहिवासी आहेत? किती लोक असतील त्या ठिकाणी?
तिथं 130 गटमध्ये 37 क या जमिना तिथं विचारायला जाता का आदिवासी विचारायला गेला अधिकारीला तर ते सांगता का इथं जमिना नाही.
नाही सर, किती लोक आहेत त्या त्या ठिकाणी?
त्या लोकांमध्ये 150-200 लोक असतील जमिनाचा क 37 मध्ये.
आता सध्या त्या ठिकाणी काय करतात ते लोक? राहतात की शेती करतात?
राहत होते तिथं गावातले, कुठं नेरला आहे, शेडानामध्ये असे काही लोक राहणारे तिथं आणि त्यांच्याकडे शेती आहे. पण शेती जसं विचारायला जाता का आमची शेती आहे, उतारे बी आहे, 37 कचे उतारे बी सर्वे आहे, शासननी जमीन दिली होती, आज उतारे सहित त्यांना सांगता का तुमची जमीन नाही आहे. काही गावात
त्यांना सांगण्यात येतं की ते जमीन त्यांचं नाही. सर, काय सांगणार, शेवटचा विषय काय सांगणार, काय भूमिका असेल आपली आता जर तुम्हाला न्याय मिळाला नाही?
तर जर का आम्हाला आमच्या जे साहेबांनी जो निवेदन दिले त्या निवेदनाच्या माध्यमातून साहेब जर कारवाई केली नाही तर आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये इथं महाआंदोलनाचं आयोजन करणार आहोत.
कमीत कमी 150 ते 200 लोकांचे, शेतकऱ्यांची त्या ठिकाणी वस्ती आहे आणि येणारी जी कंपनी, ती कंपनी त्यांना तिथून काढण्याचा प्रयत्न करत आहे. आज त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलंय आणि लवकरात लवकर या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे. या संदर्भात आज तंट्या नाईक या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्याचा देखील त्यांनी या ठिकाणी विचार दिला. कॅमेरामॅन नीरज गोडसे आणि पवार, D 24 तास पुणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.